हाय, हॅलो, साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि आज बरीचशी लोकं उद्यापन करणार आहे. काही लोकं नेक्स्ट गुरुवारी उद्यापन करणार आहे, म्हणजेच पाचव्या गुरुवारी. तर यावेळेस ना मार्गशीर्षामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत आणि लकीली हे 5 गुरुवार येतात. तर काही लोकं पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहे आणि त्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. तर आपल्याला दुपारच्या आधीच पूजा वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. तर मी विचार केला की यावेळेला चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं का, ते मी मे बी नेक्स्ट गुरुवारी किंवा त्याच्या 2 दिवस आधी मी जाणार आहे थोडे बाहेर. तर मी कुठे जाणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमधून नक्कीच सांगणार आहे कुठे जाणार आहे. जे तुम्ही रोज माझ्या तोंडातून नाव ऐकता त्या ठिकाणी मी जाणार आहे. तर आता तुम्ही विचार करा मी नक्की कुठे जाणार आहे. तर त्याच्यासाठी मग मला ह्यावेळेला जर मोका मिळतोय तर मला तो सोडायचा नाही आहे. पॉसिबल झाला ना तर मी नक्की प्रयत्न करणार आहे मी जाण्याचा. त्याच्यासाठी मग मी म्हटलं की चौथ्या गुरुवारी आपण आपली उद्यापन करून घेऊया, म्हणजे नेक्स्ट गुरुवारी मला धावपळ माझी होणार नाही, कारण की तिकडून येणं परत प्लस इथे सगळं करणं तर मला पॉसिबल होणार नाही. आणि मनूचे पप्पासुद्धा कामानिमित्त थोडं बाहेर जाणार आहे, तर ते सुद्धा नसणार आहेत घरी. तर मग मी विचार केला की आजच करून घेते उद्यापन, ते आहेत तर मग त्याच्यासाठी मग मी आजच करून घेते उद्यापन. तर आता माझी सगळी तयारी करून झालेली आहे, जेवण वगैरे करू अर्धं राहिलं झालं आहे सगळं, फक्त पुऱ्या वगैरे राहिलेल्या आहेत आणि पूजा मांडणीसुद्धा झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे रांगोळी काढून झालेली आहे, जी मी सकाळी सकाळी काढून घेतलेली आहे. आणि रांगोळी इतकी सुंदर काढली आहे ना, मी तुम्हाला दाखवते मी रांगोळी काय काढली. बट त्याआधी ना मी मनू आणि समरला ट्युशनला सोडून येते, म्हणजे त्यांची लुडबुड राहणार नाही मध्ये मध्ये. आणि मला बरीच आज खरं तर मी नव्हते त्यांना पाठवणार पूजासाठी, पण परत विचार केला की नको त्यांना जाऊ दे, म्हणजे माझा 2 तास जो काही मला भेटेल ना त्याच्यामध्ये मग माझं सगळं आवरून पटापट होईल. तर मी आता त्यांना ट्युशनला पाठवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रांगोळी दाखवते. आणि त्याच्यानंतर आज मी कोणती साडी वेअर करणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चला मग अभ्यास करायचा, काय बसायला नाही जायचं आपल्याला स्कूलमध्ये, हा क्लासमध्ये, सॉरी.
स्कूल का म्हणते? मी स्कूलला जातोय.
<laughs> पोट बोलका पोपट आहे आमचा.
असं काय होतंय? असं नव्हती.
क्लासमध्ये अभ्यास करायचा, बसायचं नाही. हा क्लासमध्ये अभ्यास करायचं, काय शायनिंग मारायला आणि बसायला नाही जायचं. हा नीट चल बॅग घाल, दादाला तयार करू.
सो आमची बॅग बघा, ही आमची बॅग <laughs> समरला आमच्या लागलंय बघा, पडलाय त्या दिवशी खेळताना, कसं लागलंय ना.
तर इथे आता मंथनचा मूड झालेला आहे खराब, कारण की आज मंथनला राहायचं होतं, ट्युशनला जायचं नव्हतं. त्याला माहिती होतं की आज घरामध्ये पूजा आहे आणि सगळी लोकं येतील, तर त्याला थोडी मस्ती वगैरे करायला भेटेल. तर इथे मी आणि मनूचे पप्पा आम्ही दोघंही त्या दोघांना हकलण्याच्या मागे होतो की तुम्ही ट्युशनला जा, कारण की मला माहिती होतं की मी आता पूजा मांडली आणि आता हे दोघं जरी घरात थांबले तर जे देव मी पाट्यावरती मांडलेले आहेत ते सरळ पाण्यामध्ये स्वाहा होतील. त्यापेक्षा या दोघांना क्लासला पाठवलेलंच बरं राहील. तर मी इथे ह्यांना हकलण्याच्या मागे होते.
तर चला आता मी तुम्हाला पटकन अगदी 5 मिनिटात होणारी hair style दाखवते. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, मी नेहमी जशी केसांना हे करते तसंच मी करून घेणार आहे. तर मी मध्ये आधी थोडासा भांग पाडते हा असा, आणि ह्याला इथून असं जशी माझी नेहमी hair style असते तशीच, पण थोडंसं जरा वेगळं करणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर इथे अशा ज्या आपल्या टिकटॉकवाल्या पिढ्या असतात त्या मी इथे लावून घेते. हे बघा झालेलं आहे. तर आता ही जी मागची जी पूर्ण केस आहेत ही पूर्ण आपल्याला घ्यायची आहेत अशी, आणि ह्याचा पूर्ण असं एक रबर बांधून घ्यायची ह्याला. तर हे बघा, हे अशी आपले पूर्ण रबर बांधून झालेलं आहे. तर आता आपल्याला करायचं काय आहे की याच्या
तर आता इथे बघा आपली पोळी तयार झालेली आहे आणि आता मी करणार काय आहे की इथे माझ्याकडे ना मोठा रबर बँड आहे, तो रबर बँड मी घेणार आहे आणि या केसांना लावून घेणार आहे आणि केसांचा अर्धा पोर्शन मी घेणार आहे, अर्धामध्ये दोन भाग करणार आहे केसांचे आणि अर्धा भाग जो आहे तो मी वर असा टाकून घेणार आहे आणि दोन्ही भाग मी व्यवस्थित पसरवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी छान असा आपला जे छोटा रबड असतो तो रबड ह्याच्यामध्ये लावून घेणार आहे. म्हणजे काय होईल की आंबाड्याचा छान याला शेप येईल. तर तुम्ही बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच करा. आणि ही hair style अगदी सोपी आहे, कोणीही करू शकतं. अगदी जर तुम्हाला कुठे लग्न समारंभात वगैरे जायचं असेल ना तर ही परफेक्ट hair style आहे तुमच्यासाठी. आणि आता दोन्ही केस मी मिळून अर्धा पोर्शन केलेला आहे आणि अर्धा पोर्शनला मी छान असा पीळ करून घेते आणि छान असं आंबाड्याच्या साईडून असं आपल्याला गुंडाळी करून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे बॉबी पिन असेल तर बॉबी पिनने ह्याला छान असं टक करून घ्यायचं आहे. पण इथे मला बॉबी पिनची गरज वाटली नाही, मी डायरेक्टली असं आंबाड्यामध्ये ते टक करत होते, कारण की इझिली ते मला जी आपली केस होती ती टक होत होती, त्याच्यामुळे मला इथे बॉबी पिनची गरज वाटली नाही. आणि असं वाटलंही नाही की केस कुठेतरी सुटतील किंवा आंबाडा सुटेल, अजिबात नाही. तर व्यवस्थित ते टक झालं होतं. आणि आता आपल्याला तुम्ही बघता आपला इथे आंबाडा तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला याला छान गजरा लावून घ्यायचा आहे. तर इथे माझ्याकडे गजरा होता म्हणून मग मी लावून घेते. तर आता इथे बघा मी गजऱ्याला बॉबी पिन लावलेले आहेत आणि त्याच्या साहाय्याने हा गजरा व्यवस्थित टक करून घेते. आणि फायनली आपली hair style झालेली आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे ही hair style, कशी वाटते तुम्हाला. आणि अगदी 5 मिनिटात होणारी hair style आहे. तर चला मग आता.
सो फायनली मी झाली आहे तयार आणि आता मी पोथी वाचणार आहे. मी दुपारी पूजा वगैरे मांडून घेतली होती आणि म्हटलं की आता संध्याकाळी पोथी वगैरे वाचून घेऊया. मी दुपारीही पोथी वाचले आणि संध्याकाळीही वाचते आणि त्याच्यानंतर पोथी वाचून झाल्याच्यानंतर मग मी सगळ्या बायकांना बोलवेन उद्यापन करायला. तर फायनली मी आज असा लुक केलेला आहे. ही साडी वेअर केली आणि त्याच्यावरती हा एका दिवसामध्ये ब्लाऊज शिवून घेतला आहे, प्लस वर्क करून घेतलेला आहे. एका दिवसामध्ये त्या ताईने शिवून दिलेला आहे. त्याला बॅक साईडला सुद्धा अशी डिझाईन करून घेतलेली आहे आणि डीप नेक ठेवलेला आहे. आणि पूर्ण आजचा जो काही लुक आहे तो असा आहे. आणि आज मी फर्स्ट टाइम माझ्या स्वतःच्या हाताने असा जो आंबाडा आहे तो केलेला आहे. नाहीतर इतर वेळेला मी फक्त अशा दोन मधून हे करते आणि इथे असे क्लिप लावते, तेवढंच असतं माझं. पण यावेळेला म्हटलं की थोडंसं वेगळं करूया म्हणून मग मी हे असं बॅक साईडला केलंय. तर हे बघा, आणि इथे खाली असा गजरा लावलेला आहे. तर तुम्हाला माझी hair style प्लस आजचा लुक कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधू कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी.
तर आज पोथी वाचताना इथे मंथन आणि समर नव्हते, कारण की मंथन आणि समर अजून ट्युशनमधून आले नव्हते. तर मी आणि मनूचे पप्पाच होतो घरात पोथी ऐकायला आणि मी वाचत होते आणि ते ऐकत होते, प्लस व्हिडिओही काढत होते. तर इथे मंथन आणि समर जेव्हाही मी कोणती पूजा करते तेव्हा माझ्यासोबत असतात, मला विचारत राहतात, मम्मी हे काय आहे, हे कसं करायचं, ते कसं करायचं. तर आता ते लोकं नव्हते आणि लास्टचं मी पोथी वाचणार होते, तर ते दोघं मला हवे होते माझ्या बाजूला, पण त्यांना यायला उशीर होता अजून ट्युशनमधून आणि मला लवकरात लवकर पोथी वाचून घ्यायची होती, कारण की मग परत एक एक बायका येत राहतात, मग पोथी वाचताना खंड पडायला नको म्हणून मग मी पटापट पोथी वाचून घेत होते इथे.
तर आता इथे पूजा करून झाली होती आणि मी चटई वगैरे अंथरून घेतली होती, म्हणजे बायका आल्या की त्यांना बसायला तिथे बरं पडेल. आणि इथे मी रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. तर हे बघा, ही रांगोळी काढलेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे मी रांगोळी कशी काढली आहे ती. तर इथे ना मी बाजूला सगळं आणून ठेवलेलं, केळी वगैरे फुलं वगैरे सगळं आणून ठेवलेलं, पण मंथन आणि समरनी ना अर्धी केळी खाऊन टाकली, कारण की त्या दोघांना केळी खूप आवडतात आणि फुलंही थोडीशी जरा इकडे तिकडे झाली होती, म्हणून मग मी देवीच्या बाजूलाच इथे फुलांचा एक गुच्छा ठेवला होता, जेणेकरून बायका आले की मला पटकन ते काढून देता येईल.
काय रे? तो तिथं बाहेर बसलाय, अजून कुठे बसलाय? हा, आता काका ओरडत ओरडत पोट पण.
तर आता इथे मी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि लकीली मला आज ना 5 मुली भेटलेल्या आहेत. तर इतर वेळेला ना मला खूप शोधावं लागतं, खूप उशीर होतो माझ्या पूजेला, मला मुली भेटत नाही. काही मुली ट्युशनला असतात, काही लेट येणाऱ्या असतात, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. पण ह्या वेळेला लकीली मला 5ही मुली एकसंगतीने भेटलेल्या आहेत. प्लस इथे ह्या 2 मावशासुद्धा आल्या होत्या. ह्यांनी घरात जेवण बनवत होत्या आणि ते जेवण सोडून त्या पटकन आल्या पूजेला मी बोलवल्यामुळे. तर बरीच जणं घरामध्ये कामं करत होती, त्यामुळे हळूहळू बायका येत होत्या. तर मी जसजशा बायका येत होत्या तसं मी पूजून घेत होते, कारण की मग कोणाला थांबवून ठेवण्यात अर्थ नाही आहे, त्यांनाही घरी जाऊन त्यांची बरीचशी कामं होती. तर म्हटलं की जेवढ्या येतात तेवढ्या आधी हे करून घेते. आणि इथे मी 5 मुली आधी पहिल्या पूजून घेतल्या आणि जसजशा बायका येत होत्या तसं मग मी 5 बायकांनाही पूजून घेत होते. तर इथे अनुष्का मला हेल्प करत होती. तर मी आज मुलींना आहे ना पुस्तक प्लस केळी, फुलं आणि रुमाल दिलेला आहे. तर इथे मी मुलींना हे वाण देते नेहमी, टिकल्या वगैरे म्हणा किंवा रुमाल म्हणा किंवा त्यांना जे त्यांच्यासाठी जे मुलींसाठी भेटतं त्या वस्तू मी देत असते. पण आज ह्या वेळेला मी रुमाल दिले होते. तर बायकांना मी फक्त एक पुस्तक, केळी आणि फूल देते, बाकी काही मी देत नाही. तर हे अशी मी पूजा करते. तर आता इथे
खाना बनाने का वही था, मेरा भी वही था।
चपाती करत होते, ह्या त्यांनी भात टाकलाय.
ये बोला तो मैं चावल था गैस पे, तो मैं बोली आऊंगी तो बंद करके फिर खराब हो जाएगा।
तर आज मी प्रसाद म्हणून इथे शिऱ्याचा प्रसाद केला होता आणि तो दिला होता सगळ्यांना आणि प्लस खिरीचा प्रसादही केला होता, तोही मी दिला होता. तर इथे मी आधी शिऱ्याचा प्रसाद देऊन घेत होते, तर त्याआधी ज्या दोन मावशी गेल्या त्यांनासुद्धा मी दिलेला आहे. तर आता फायनली आपल्या इथे उद्यापन करून झालेलं आहे आणि इथे आमच्या बिल्डिंगमधून सर्व लेडीज प्लस मुली आल्या होत्या पाया पडायला देवीच्या. तर छान वाटलं आणि अगदी सिम्पल आणि साध्या पद्धतीने मी उद्यापन करते आणि इथे सगळ्याजणी येतात. तर माझ्या अजून काही फ्रेंड्स येणार आहे दुसऱ्या बिल्डिंगमधून, तर त्या येतात तोपर्यंत इथे आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की दोन लेडीज जरी भेटल्या तरी गप्पा गोष्टी होत नाही असा प्रश्न नाही, होतच गप्पा गोष्टी. तर इथे आमचा तोच विषय चाललेला की आजच्या गुरुवारी उद्यापन करायचं होतं की नेक्स्ट गुरुवारी करायचं होतं. तर बरेचशी लोकं बोलली की आजही केलं तरी चालतं आणि नेक्स्ट गुरुवारी केलं तरीही चालेल. तर आता इथे बाहेर बघा मंथन आणि समरचा इतका दंगा चालला आहे फ्लोअरवरती की काही विचारू नका. तर आता त्या दोघांना मी आतमध्ये घेणार आहे जेवायला आणि आज मी काय मेनू बनवला हे तुम्हाला मी दाखवते, चला तर मग. तर आता इथे मी बनवलेली आहे मंथनची सगळ्यात फेवरेट भाजी छोल्याची भाजी. त्याच्यानंतरला मी इथे बनवलेली आहे स्वीटमध्ये तांदळाची खीर. तर मला ना असं वाटत होतं की मी बासुंदीच बघते, कारण की ती खूप जास्त थिक झाली होती आणि सुगंधही खूप छान येत होता. त्याच्यानंतरला इथे आहे बटाट्याची भाजी, पुऱ्या. तर तुम्ही बघताय पुऱ्या पण खूप सॉफ्ट झालेल्या आहेत, अगदी मऊ मऊ अशा झालेल्या आहेत पुऱ्या. त्याच्यानंतरला मी बनवलेली आहे तुरीच्या डाळीचे, तुरी आणि मुगाच्या डाळीची आमटी. त्याचाही सुगंध खूप छान येत होता आणि वरून तडका दिला होता, त्यामुळे जबरदस्त दिसत होती. त्याच्यानंतरला आहे राईस. तर चला आता मी पटकन पटापट प्लेटिंग करून घेते आणि ताई आणि भाऊला सगळ्यात पहिली डिश देऊन येते. तर चला मग. तर चला आता इथे आपली थाळी सजून झालेली आहे आणि मी पटापट आता मनूच्या पप्पांनाही थाळी देते, देवीलाही दाखवून झालेली आहे आणि त्याच्यानंतर ताई आणि भाऊसाठी सुद्धा वेगळी थाळी तयार करते आणि त्यांनाही देऊन येते आणि त्याच्यानंतर मग मी जेवते. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.